रक्तस्राव झाला. आम्ही म्हणते का तुम्ही मारलं म्हणून, पण जर उद्या काही जास्त लागलं असतं तुम्ही काय पाहिलं असतं? त्यामुळे ते पण घाबरले होते. आदिवासी कुटुंब पण सत्यजित कदमला जास्त मारल्यामुळे ते पण घाबरले होते, कारण चुकीचं घडलं होतं ते. आपण माहित नाही त्यांच्यावर हल्ला झाला काय, परंतु त्यांना ते मार लागला ते 100%, कारण आम्ही त्या घटनेचा साक्षीदार आहोत. पण नंतर मग गावात वातावरण शांत झालं, कोणी कोणावर केस केली नाही. 6 दिवस उलटून गेले ते, 3 दिवस ॲडमिट होते, 2 दिवस त्यांनी आराम केला आणि गावात लोकांना वाटलं आता भांडणं मिटले, कारण त्याला माहिती चुकीची घटना घडली. परंतु त्यानंतर सत्यजित कदमांनी राहुरी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांचा असली रूप दाखवायला सुरुवात केली. म्हणजे दाखवलं, त्यांनी सांगितलं का माझ्यावर झाला जो हल्ला आहे हा पूर्वनियोजित कट होता आणि त्या कटामध्ये मला जीव मारण्याचा प्रयत्न होता आणि हे सगळं घडताना जो हल्ला माझा झाला त्या हल्ल्यामध्ये माझी 5 तोळ्याची चेन पण चोरल्या गेली आणि अशी फिर्याद त्यांनी जाऊन राहुरी पोलीस दाखल केली. मग हे झाल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं की मी म्हटलं हा गावातला प्रथम नागरिक आहे, यांनी एवढी मला सहानुभूती दाखवली, आम्हाला सगळ्याला थांबवलं, कडले साहेबाला सांगितलं, ढवळे साहेबाला सांगितलं, मला सांगितलं, तालुक्याचे ठेंगे साहेबाला सांगितलं की हा वाद आपण मिटून टाकू, आपल्या काही एकमेकावर केस करायची नाही. आणि आम्ही सगळं थांबवलं आणि आज यांनी स्वतः जाऊन केस केली. आपल्या तालुक्याच्या बीजेपीचे अध्यक्ष सुरेश बांकर यांच्याकडं जी मूळ फिर्यादी आहे आदिवासी समाजाची, त्यांचा भाऊ कामाला आहे, त्यांनी सुद्धा मला फोन केला का भाऊ यांचा अन्याय झाला काहीतरी आणला तुम्ही न्याय द्या. तर मी त्यांना पण सांगितलं की गावातला विषय मिटणार आहे, ते म्हणे काय हरकत नाही भाऊ, मिटून घ्या तुमच्या लेवलला. मग इथपर्यंत सगळे मिटामिट झाले असताना पण सत्यजित कदमनी फिर्याद दाखल केली. बरं, फिर्याद दाखल केल्यानंतर मग आता आदिवासी कुटुंबाला वाटलं, ते म्हणे आम्ही तुमच्या भरोश्यावर होतो. त्यांनी ढवळे साहेबाला पण त्यांनी येऊन बोलले आणि मला बोलले का तुम्ही तुमच्या राजकीय लोकांनी एकत्र आले आमच्यावर तुम्ही अन्याय केला सगळ्यांनी मिळून. आणि मग ते रागाच्या भर पोलीस स्टेशनला गेले, कारण ते कोणाचं ऐकायला तयार नव्हते. मी 3 वेळा त्यांना पोलीस स्टेशन बाहेर आणलं होतं. याला साक्षीदार PI Thenge साहेब आहे, समाधान पाटील आहे, तालुक्याचे आमदार शिवाजी कडले साहेब आहे, ढवळे साहेब आहे. 3 वेळेस मी त्यांना राहुरी पोलीस बाहेर काढले नाही, जाऊ दे आपल्या गावातला विषय. आणि पण ते नंतर ऐकायला तयार नव्हते, म्हणून त्यांनी पण ॲट्रॉसिटी, पोस्को हा गुन्हा दाखल केला. आणि यांनी पहिली माझा पूर्वी हल्ला होता आणि माझी चेन तो काढून घेतली. परंतु मी पुन्हा तुम्हाला सांगतो का ज्या हल्ला आदिवासी समाजावर झाला त्याच्यामध्ये कुठल्याही मला चर्चा झालेली नाही आणि याची सत्यजित कदमावर जो प्रकार घडला त्यांची चेन कोणी जोडून दिली नाही, त्यांचा कोणतावर हल्ला झाला नाही, कोणताच नाही. परंतु त्यांनी जी गावामध्ये सभा घेतली देवळाली प्रवरामध्ये, मला ह्या घटनेचा वाईट या गोष्ट वाटतं का इतका मोठा कुटुंबातला मुलगा, एवढा मोठा वारसा असलेला मुलगा, कैलासवासी अण्णासाहेब पाटील कदम असतील, तालुक्याचे माजी आमदार चंद्रशेखर कदम असतील, या महाराष्ट्र राज्याचे प्रतिष्ठित बिल्डर जगदीश पाटील कदम असतील, यांचा वारसा पुढे घेऊन चालला नगराध्यक्ष माणूस हा देवळाली प्रवरामध्ये समोर बाबरा पाटीलचं मंदिर आहे, पाठीमागं साई मंदिर आहे, त्यांनी डाव्या साईडने त्र्यंबकराज मंदिर आहे आणि एवढ्या मंदिराला साक्षी ठेवून बाजार तळावर सांगतो का माझी 5 तोळ्याची चेन चोरली गेली, माझा हल्ला केला. म्हणजे इतका खोटा माणूस माझ्या आयुष्यात कुठंच पाहिला नाही.